तुम्हाला माहिती आहे का की पृथ्वी व्यतिरिक्त जीवनासाठी अनुकूल अशा सर्वोत्तम ठिकाणांपैकी एक असू शकेल असा एक ग्रह आहे? या ग्रहाचं नाव आहे केप्लर चारशे बेचाळीस बी. हा आपल्यापासून साधारण एक हजार दोनशे लाईट इयर्स म्हणजेच एक कोटी तेरा लाख बावन्न हजार अब्ज किलोमीटर दूर आहे. दोन हजार पंधरामध्ये नासाच्या केप्लर स्पेस टेलिस्कोपने याचा शोध लावला. तेव्हापासून खगोलशास्त्रज्ञांनी आपल्या सूर्यमालेबाहेरचे असे हजारो ग्रह शोधून काढलेत, ज्यांना एक्सोप्लॅनेट म्हटलं जातं. सोप्या भाषेत सांगायचं तर एक्सोप्लॅनेट म्हणजे असा ग्रह जो आपल्या सूर्याऐवजी दुसऱ्या एखाद्या ताऱ्याभोवती फिरतो. यातले काही ग्रह प्रचंड उष्ण आहेत, काही गोठलेल्या बर्फासारखे आहेत, तर काही नुसते वायूचे गोळे आहेत. पण यातले काही मात्र जीवसृष्टीसाठी पोषक असू शकतात. केप्लर चारशे बेचाळीस बी हा ग्रह खास आहे, कारण तो Goldilocks Zone मध्ये येतो. Goldilocks Zone म्हणजे ताऱ्याभोवतीचा असा अगदी योग्य पट्टा किंवा भाग, जिथे खूप उष्णताही नसते आणि खूप थंडीही नसते, जिथे पाणी द्रव स्वरूपात असू शकते. आपली पृथ्वीसुद्धा याच झोनमध्ये आहे. पृथ्वीवर जीवसृष्टी असण्याचं हे एक मुख्य कारण आहे. केप्लर चारशे बेचाळीस बी हा पृथ्वीपेक्षा साधारण तीस टक्के मोठा आहे. याचा अर्थ तिथे दाट वातावरण असण्याची शक्यता आहे. त्याचं गुरुत्वाकर्षणही थोडं जास्त असू शकतं, ज्यामुळे हवा आणि पाणी टिकून ठेवायला मदत होईल. हा ग्रह के ड्वार्फ नावाच्या अत्यंत स्थिर ताऱ्याभोवती फिरत आहे. हे नारंगी तारे आपल्या सूर्यापेक्षा जास्त काळ टिकतात आणि शांत असतात. यामुळेच तिथे जीवसृष्टी विकसित व्हायला जास्त वेळ मिळतो. केप्लर चारशे बेचाळीस बी वर एक वर्ष साधारण एकशे बारा दिवसांचं असतं, पण तिथला एक दिवस नक्की किती तासांचा आहे हे अजून माहीत नाही. या ग्रहाला पृथ्वीपेक्षा थोडा कमी सूर्यप्रकाश मिळतो. त्यामुळे शुक्र ग्रहावर जसा रनअवे ग्रीन हाऊस इफेक्ट झाला तसा धोका इथे कमी आहे. शास्त्रज्ञांना अद्याप माहीत नाही की केप्लर चारशे बेचाळीस बी वर हवा, महासागर किंवा जीवसृष्टी आहे की नाही. तो खूप दूर असल्यामुळे याची पुष्टी झालेली नाही. परंतु केप्लर चारशे बेचाळीस बी हा आत्तापर्यंत सापडलेल्या ग्रहांपैकी पृथ्वीशी सर्वाधिक साम्य असलेला एक ग्रह आहे. या ग्रहावर सतत संशोधन सुरू आहे आणि शास्त्रज्ञ नवनवीन टेलिस्कोप्स वापरून याचा अभ्यास करत आहेत. भविष्यात कदाचित पृथ्वीसारखा आणखी चांगला ग्रह सापडू शकेल. पण सध्या मोठी समस्या म्हणजे अंतर. तिथे पोहोचायला आजच्या तंत्रज्ञानाने हजारो वर्ष लागतील. पण भविष्यात तंत्रज्ञान प्रगत झाल्यावर कदाचित एक दिवस तिथे जाणं शक्य होईल. हे येणारा काळच सांगेल.